झाली सकाळ.
हो.
उजाडला का आपला दुसरा दिवस तुमचा?
आमचा तिसरा आहे.
आपला दुसरा दिवस आता म्हणजे उगलायच आता. चहा पाणी आंघोळ वगैरे मस्त झालं, नाश्ता. तर बसलेत आता थोडंसं उन्हाला. आपले सर लोक येते म्हणजे आता काय, आता आता उतरत्या वयात पण आता आपल्याला शिक्षण घ्यावं लागत आहे. होय, घ्यावं लागत आहे की नाही?
फायद्याचं आहे ना मग ते.
<laughs> फायद्याचं आहे, बरोबर आहे. तर काहीतरी फायदा म्हणजे खरंच भरपूर असा फायदा आहे आपल्याला.
हो.
म्हणजे जर आपल्याला एखादा व्यवसाय नवीन सुरुवात करायसाठी लोन वगैरे लागत असेल तर हे बघा ट्रेनिंग सेंटर आहे विश्वकर्मा, PM Vishwakarma.
व्यवसायासाठी हा.
तर आपला आजचा दुसरा दिवस असणार आहे. तर पाहू आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला काय शिकवणार आहेत काय नाही ते आपण तर देणार आहे. तर परत एकदा सांगायचं म्हटलं तर तुम्ही आपले सर्व ज्यांनी कोणी PM किसान विश्वकर्मा हे जर तुम्ही भरला असेल पोर्टलवर तर नक्की या.
विश्व.
होय,
हो. पुढे असेल तर करून घ्या.
हा कुठं बी तुम्हाला जे ट्रेनिंग सेंटर आलंय बुवा, आता भरपूर आता आपल्याला इथं टूल मेकर आणि हॅमरचं मनमाडलं आहे. आता बाकीचे जे गौंडी कामवाले आपले मेन्सनवाले त्यांना आपलं श्रीरामपूर पशीचे ना, हा बाभळेश्वर पशी आहे, तिथं पण तुम्ही जाऊन तुमचं ट्रेनिंग कंप्लीट करू शकतात.
हम्म. बाभळेश्वर.
म्हणजे ह्या ट्रेनिंगचं पण तुम्हाला ते शेवट तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवून देतात. आता किती येते ते आपल्याला काय सांगता येणार नाही, पण ते तुमचे पैसे देतात तुमचे, म्हणजे राहिलेले जेवण वगैरे तुमचं काय पेट्रोल वगैरे दारी देतात.
7 दिवसाची रोजंदारी, पेट्रोल बिट्रोल सगळं देतो ना.
आणि असं नाही की आपण फुकट यायचं, फुकट तर कोणी काही येत नाही, पण काहीतरी करावंच लागत आहे येऊन. तुम्ही म्हणता ना एवढं लांब जायचं, इथं ट्रेनिंग करायचं, हा मग ते मग नाही आपल्याला दुसऱ्याला काय वाटतं एवढा लांब.
ते फायद्याच आहे, फायद्याच आहे ते. हा हा
आता आपल्याला फोन आला तेव्हा आपल्याला तरी वाटलं होतं ना म्हणजे काय जायचं एवढं लांब काय, पण आपण काय म्हणलो चला आपल्याला काहीतरी फायदा होईल बुवा, आला एवढा फोन लांबून तर मग त्याच्यामुळं आपण आलो.
हा
तर आपला आजचा दुसरा दिवस असणार आहे, तर यांचा तिसरा दिवस आहे. यांनी माहिती वगैरे सांगितली, आपल्याला बी माहिती सांगणार, पण काय माहिती सांगणार आहे मी तुम्हाला सांगतो. तर भेटू आपलं थोडंसं दुपारच्या नंतर. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि पाठीमागचे जे आपण विश्वकर्मा तुम्हाला थोडंसं फार सांगितलं बुवा, कारण काय आहे मराठी आहे का तुम्हाला सांगतो माहितीच नाही विश्वकर्माविषयी, त्याच्यामुळं काय आपण दाखवणार म्हणजे ट्रेनिंगला आपल्याला आता काल आपला पेपर झाला आहे, तुम्हाला माहिती सांगितली, तसं की आता आम्हाला आज माहिती वगैरे काय सांगणार आहे ते आपण डेली सांगणार आहे.
हा हा. हम्म हम्म.
कारण काय आहे लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओमधून जे आपले विश्वकर्मा जे अपडेट तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय बुवा तुमच्यापर्यंत येणार हा व्हिडिओ आणि तुम्ही पाहणार. म्हणजे नेमकं म्हणते ना तुम्ही गेले काय केलं काय. आपल्याला इथं पूर्णपैकी 7 दिवसाचं काय ट्रेनिंग आहे ते देतात. आता 7 दिवसातला आपला दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसाचं काय ट्रेनिंग असणार ते आपण दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे सांगणार आहे. कारण काय अलाउड नसतंय, पण सांगते, शिकवतात आतमध्ये. यांना तुम्हाला शिकवलं ना काल?
शिकवलं.
माहिती वगैरे सांगते ना? हां, तेच मग दादा.
कशासाठी होई स्कीम?
हां हां म्हणजे फायदा काय भाऊ आपल्याला पुढं?
योजनामध्ये फायदा काय?
बरोबर आहे.
पूर्णपणे आम्हाला.
मशिनरीची माहिती करून दिली.
कशाची?
मशिनरीची माहिती.
हा, मशिनरी वगैरेची माहिती सांगितली आपल्याला त्यांनी काल, का म्हणजे कोणतं मशीन कशाला काय वापरतात ते. आपण तर रेग्युलर काम करतो, पण त्यांचं 7 दिवस ट्रेनिंगमध्ये सांगायचं असतंय.
डिजिटल मशिनरी ना सगळ्या.
हा हा नवीन आलेल्या.
नवीन मशिनरी, जुन्या मशिनरी, डिजिटल मशिनरी.
हा हा नवीन आलेल्या आहेत भाऊ. तर सगळ्या म्हणजे माहिती सांगतात. तर हे 7 दिवसाचं ट्रेनिंग असतंय आणि त्यामधून तुम्हाला ह्या आपल्या डेली 7 दिवसाच्या ब्लॉगमधून पाहायला मिळणार आहे. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण दुपारच्या नंतर. तर सुट्टी होती, आता काय शिकवते ते सांगू तुम्हाला. झालं का चहा पाणी झाला आवड पाटील?
झाला, चहा पाणी झाला, नाश्ता झाला.
हा का? तुम्ही बाहेरच गेले इकडे आंघोळीला, इथं पाणी असून थांबले.
नाही नाही, पोवायला गेलो छानपैकी.
असं आहे का?
सकाळ सकाळ मस्त विहिरीत पोहून आलो.
असं आहे का? काय मग कसं काय स्कीम, कसं काय चांगली आहे का नाही सांगता?
स्कीम चांगली आहे.
हा.
या स्कीमचा सगळ्यांनी फायदा घ्यायला पाहिजे.
असं का?
याचं महत्व आज नाही पण उद्या आहे.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. आव्हाड पाटील जे बोललेत ना ते एक नंबर बोललेत. म्हणजे आज नाही पण उद्या तुमच्यासाठी फायदा आहे.
100% फायदा आहे.
तुम्हाला जर आता मी सांगतोय, आव्हाड पाटील तुम्हाला सांगतो की ज्यांना कॉल येईन त्यांनी 100% यायला पाहिजे का नाही सांगा बरं.
नाही, यायला पाहिजे.
हा.
यायला पाहिजे. इथं सगळी व्यवस्था आहे राहण्याची.
हा, सगळी व्यवस्था आहे, फक्त जेवणाची आणि तुम्हाला ते जेवण
सगळी व्यवस्था आहे. नाही, जेवणाचं काय आहे, जेवणाचं इथं मस्त मेस आहे छान, घरगुती मेस आहे, काही टेन्शन नाही.
हा, घरगुती मेस आहे, जेवण पोटभरे वगैरे.
जेवण पोटभर आहे.
तुम्ही म्हणजे घरी काळजी करता बुवा की जावा का नाही, तिथं राहायची सोय आहे का?
नाही नाही, आहे आहे सगळी सोय आहे. फक्त येताना आपल्या आथरा पांघराचे कपडे घेऊन या.
बा, 7 दिवस निवांत राहा.
एकदम पद्धतशीर कार्यक्रम आहे, काही बागाच काम नाही. दोन दोन फॅने लावून झोपायचं मस्त, डास चावत नाही, काय नाही.
काय काहीच नाही, काहीच नाही, सगळं तुम्ही आंघोळीला म्हणले नाही तर आंघोळीला पाणी पण आहे.
काय नाही, काय नाही, ओके,
उलट हे नाही का बाहेर गेले फ्रेश म्हणले आपण बाहेरून फ्रेश होऊन येऊ. असं म्हणजे चालू आहे आपलं रुटीन. आता आज आपल्याला काय शिकवणार आहे ते सांगू आपण यांना.
आज आपल्याला शिकवणार आहेत बहुतेक माझ्या मते फायर अँड सेफ्टीचं शिकवतील आज.
हा, काहीतरी माहिती वगैरे सांगणार आहे.
हो.
तर सांगू आपण काय शिकवलं काय नाही.
ते माहिती देतील आणि काही माझ्या 14 वर्षाच्या अनुभवानुसार फायर सेफ्टीची मी पण माहिती देणार आहे आज यांना सगळ्यांना.
असं आहे का? बरं बरं, आपण नाही का बरं बरं, ठीक आहे, ठीक
ट्रेनिंग पण देणार आहे. आपण मस्त इथं आग लावू, आग कशी विझवायची सगळं शिकून देऊ आज.
आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. झालं का हो चहा पण झालं का?
झाला झाला.
असं आहे का? तर आपण बघू आता आपल्याला काय शिकवणार आहे ते आपण सांगू त्यांना दुपारच्या सुट्टीत. तर भेटू दुपारच्या सुट्टीमध्ये.
झाली की दुपार? झाली की दुपार?
हो, जेवणाची सुट्टी झाली.
असं आहे का? काय शिकलं आज?
आज काय, आज तर लय शिकवलं हो. आज काय सेफ्टी किट शिकवली.
हा का? काय कोणतं गाव आहे, काय आहे?
आम्ही कोपरगाव.
कोपर. किती किती जण आहे तुम्ही कोपरगाव?
इथून 40 किलोमीटर कोपरगाव आहे.
असं, जोडीला येऊन जाऊन करता का तुम्ही?
हा, अपडाऊन आहे.
असं आहे का? मग काय फायदा होईल का नाही आपल्याला बरं या स्कीमचा?
आता हे जे पंतप्रधान विश्वकर्मा योजना ही जी काढलेली आहे, सर्व पारंपरिक कारागीर जे आहे त्यांना फायदेशीरच आहे. त्यांना त्यांचा व्यवसाय वाढीसाठी जे योगदान, प्रोत्साहन वगैरे ट्रेनिंग जी होणार आहे, खरोखरच लाभदायक आहे. सर्व बांधवांना विनंती की त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे.
म्हणजे म्हणजे लाभ घ्या. म्हणजे तुम्हाला जर कॉल आला या सेंटरवरून तर नक्की या ट्रेनिंग करा. म्हणजे ट्रेनिंग बी सोपं आहे तुम्हाला. जे तुमच्या कारागिरीविषयी भाऊ ते सांगतेत, शिकवतेत, माहिती देतात आणि आपल्याला ह्या ट्रेनिंगचा काय फायदा होणार आहे भाऊ ते सांगतात.
शिकवते.
म्हणजे आपल्याला काय लाभ मिळणार आहे हे ट्रेनिंग सेंटरला इथून आपल्याला ही माहिती होती. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चला, अजून आता आपली दुपारची सुट्टी झालती, सगळे मित्रमंडळी आलते, बसले होते काही इकडे इथं. आहेत का? हा, आपले हे बघा, हे लय मनाव घेतलं बरं का. काय आता दवाखाना सोडून बिडून होय लय मनाव घेतलं ना.
हो, मग एवढा हात तरी येतोय म्हणल्यावर किती महत्वाची ट्रेनिंग.
खरंच. नाही, महत्वाचे आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. तर भेटू आपलं आता शेवटच्या सुट्टीत.
हो हो अजून तर अजून 2-4 दिवस ट्रेनिंग आहे.
नाही, ट्रेनिंग तर आहे. आपला तर दुसरा आहे व्हिडिओ म्हणजे ट्रेनिंगचा.
दुसरा दिवस, हो.
तुमचा तिसरा दिवस आहे मला वाटतं ना?
हो हो हो
तर चला, माहिती भरपूर सांगू राहिले, तर शेवट काय होतं ते सांगतो तुम्हाला. तर चालू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. केलं की नाही तुम्ही मग?
ओके, केलेलं आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काहीच नाही, काहीच नाही. जेवण झालं का?
झालं ना जेवण.
एकदम भारी. काय शिकलं आज सर लोकांनी? काही शिकलं की नाही?
आज शिकलं ना स्किल.
माहिती.
माहिती दिली ना, सेफ्टीचं ट्रेनिंग दिलं आज.
तुम्हाला काहीतरी विचारलं असेल ना, तुम्ही काय करतात, काय व्यवसाय वगैरे?
प्रथम आमची माहिती विचारली, नाव, गाव, पत्ता.
हां, काय व्यवसाय काय करता तुम्ही?
घरामध्ये कोण कोण आहे, कोण कोण नाही आहे, जॉब काय करता.
बरं बरं आपल्याला फायदा होईल का नाही बरं, खरं सांगायचं?
आपल्याला फायदा होणार ना.
100%.
स्कीम आहे PM Vishwakarma.
जर दुसऱ्याला ट्रेनिंग सेंटरवरून कॉल गेला भाऊ, त्यासाठी काय सांगणार तुम्ही? यायला पाहिजे का नाही?
नाही, यायला पाहिजे ना. ज्यांना कॉल येईल त्यांनी हजर राहायला पाहिजे, कारण अशी स्कीम परत मिळणार नाही.
आपल्या फायद्यासाठी.
आपल्या फायद्यासाठी.
आपल्याला एखादा व्यवसाय करायचा आहे बाबा, बिझनेस करायचा आहे, त्यासाठी आपल्याला
सरकार अर्थसहाय्य देतं आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर.
यायला पाहिजे.
हे तर झोप लागली का जेवण करून? <laughs> नाही? ओके, जेवलो आपण, संगत जेवलो आपण बी. तर हे आपली बाकीची टीम आहे, इकडं बसलेत, आराम करतात आता सुट्टी.
हो, तुमचं कोणतं गाव आहे? तुम्ही लय धरून आणलं म्हणे बशीला राव शाळात. <laughs> काय घरी येऊन पाठवलं नव्हतं काय? होय, कोणतं गाव आहे? वरवंडे. असं आहे का? कसं काय ट्रेनिंग? चांगलं आहे ना? फायदा होईन का नाही आपल्याला? होईन, होईन का नाही का होणारच आहे? तू किती किती किलोमीटर आहे तुम्हाला इथून? असं का? किती? 150 येऊन जाऊन करतात? मग तुम्ही इथे थांबायचं ना, यायला तर पाहिलेलंच आपण. होय, जेवण झालं का? हो, तुमचं काय नाव आहे? असं आहे का? तुमचं कोणता ट्रेड आहे? वेडिंगचाच आहे का? टूल मेकरमध्ये का? किती दिवस झाले तुम्हाला? तिसरा दिवस आहे. असं आहे का? होईन का नाही आपल्या ट्रेनिंगचा फायदा काही?
मग होईना का बरं?
जे आता आपले दुसरे भाऊ आपले येणार आहेत वेल्डिंगवाले कोर्सला, इथे फोन केला भाऊ ट्रेनिंग सेंटरवाल्यांना, ते नाही यायला नाही पाहिजे का नाही यायला पाहिजे का नाही?
यायला पाहिजे.
म्हणजे
आपल्यासाठी सुविधा करेल.
भारी सुविधा आहे भाऊ यासाठी, म्हणजे आपल्याला लोन, म्हणजे आपल्या व्यवसायासाठी.
व्यवसायासाठी.
आपलं बरोबर आहे.
तो फायदा घेतलाच पाहिजे.
तर अशी आमची चर्चा चालू असते. यांचा विचारलं, त्यांचा तिसरा दिवस आहे यांचा. तर भरपूर आहे तिथं. आता बाकीचे काय आहे बोलत नाहीत, पण काही बोलते. तर तर घेत राहू आपल्याला 7 दिवस येतात, 7 दिवस कसे तरी मस्त घालायचेत. आणि यांना तरी काय माहिती इथं मी येणार आहे म्हणून, हे पण एकदम एन्जॉयमध्ये बोलते. तर बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
नाही, विचारलं ना, विचारलं ना, त्यांचं गाव नाव सांगितलं ना. मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. केलाय का? असं करा ना हो, तुम्हाला सांगू का मी? मलाच सांगावं लागतं राव सगळं. आजचा आपले शाळा सुट्टी झाली, तर आजचा विषय एकदम भारी असा विषय झालाय. तर भरपूर स्वतःची माहिती वगैरे आणि कोण कोण काय करतंय, कोण काय करतंय बाबा, व्यवसाय सांगितला आजचा म्हणजे. आणि कसं म्हणजे आपल्या व्यवसायाचं कसं तुम्ही प्रॅक्टिस म्हणजे
काँग्रेस याचं.
यांनी आपल्याला भरपूर प्रोत्साहन केलंय बरं का. कारण काय आहे, यांचं म्हणजे ॲक्वाचं बी आणि ट्रेनिंग घ्यायसाठी कशात आले विचार, काय काय सोडून आले खरं सांगायचं. ट्रेनिंग घ्यायसाठी खरं बोला, सांगा, ट्रेनिंग घ्यायसाठी तुम्ही काय सोडून आले खरं सांगायचं. तुम्ही बोललेलं नाही नाही, खरं बोलतो.
आता तुम्हाला नंतर सांगेन मी, नंतर नाही, पुढल्या व्हिडिओत सांगेन तुम्हाला.
नाही, आपला एंड करायचा आजचा ट्रेनिंग तुम्ही नाही नाही, थांबा.
नाही, पुढल्या व्हिडिओत सांगेन. अहो, शेवटच्या दिवशी असते व्हिडिओ.
हा, नाही, आजचा सांगतोय, आजचा दुसरा ट्रेनिंगचा दिवस आहे आपला.
अहो, आज ट्रेनिंगला अजून थंपच नाही घेतले आमच्या ट्रेनिंग
आजचा थांबा. अहो, थंब होणार आहे. आपले फोटो वगैरे झाले ना.
घर पाठवून आम्हाला तेच कळालं.
ऐका ना, ऐका ना, हा ते ट्रेनिंगला नाही, तसं नाही, पण हे झालं आपले थंब होणार आहे. तर असा आपला फोटो काढा, ते झालं. आजचं ट्रेनिंग दुसरा दिवस आहे आपला. तर एकदम भारी आम्हाला येईन एकदम भारी असं गाईडलाईन्स केलं. तुम्ही कोणत्या कोणत्या व्यवसायाचं मला आम्हाला सांगितलं खरं सांगत.
तुम्ही कोणत्या व्यवसायात विचारलं मला?
मी
ऑलराऊंड
त्याचं सांगितलं नाही, असं झालं.
सांगितलंय कोणतं कोणतं सांगितलं? सांग सांग कसं
सगळं सांग. मी आता सध्या तुम्हाला फक्त शेती आणि एकवाच सांगितले.
बरं, एकदम भारी अशी माहिती सांगितली.
तिथून पुढे तुम्हाला पूर्ण माहिती
म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाचा व्यवसायाचा आज सांगितलं बा कोण कसा व्यवसाय करतंय काय, प्रत्येकाची मुलाखत झाली. आता आवड पाटलाने आज मस्तपैकी हे सांगितलं बरं का, लेक्चर दिलं.
त्यांनी आम्हाला चांगलं फायर ब्रिगेड सांगितलं, कशी आग विझवायची, काय करायचं.
नाही, एक नंबर झालं बरं का. आणि आता उद्या जी मुलाखत होणार आहे ती तर सांगणार आहे तुम्हाला.
ते थोड्या दिवसात कंपनीचेच मालक होणार आहेत.
हा, ते तर आहेच, ते तर आहे.
कंपनीत टाकून द्यावं लागेल, इथंच जमायत नाही. आपल्या सगळ्यांचे पैसे त्यांना देऊ आणि त्यांना कंपनी टाकून देऊ, म्हणजे मग त्यांचं काम व्यवस्थित सुरळीत होईल.
वा वा.
तर बरोबर.
मंडळ आभारी आहे. हे ऋण मी तुमचं
तर चला मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करू आणि उद्याचा तिसरा दिवस आपण कसा होतोय काय. तर आजचा एकदम भारी असा दिवस गेलेला आणि एकदम भारी असं ट्रेनिंग झालेलं झालं ना.
Okay okay.
Okay.
तर भेटू मग असं आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा चॅनलला. अहो करा की म्हणा.